नमस्कार.
हां साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस झाला साहेब आमच्या जालना जिल्ह्यात. काल 25ला झाला, 24ला झाला आणि 23ला पण झाला.
अरे वा, समाधानकारक झाला का?
एकदम साहेब, लगेच तुम्ही जसं सांगितलं होतं की राहिलेल्या सुटलेल्या भागात शेतकऱ्यांची जेवढी पण हे चिंता मिटून जाईन, आता जे पाणी पाणी द्यायची तर चांगलं झालं साहेब. काही ठिकाणी पेंडूनी झाला तर वावणी झाला डायरेक्ट.
अरे वा, छान छान.
हो, तर साहेब आज 26 सप्टेंबर आहे, पुढं कसं साहेब थोडक्यात आता?
आज आहे पावसाचा जोर अजून बऱ्याच महाराष्ट्रामध्ये, परंतु कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण असं सध्या मॉडेल अंदाज दाखवत आहे.
हो. हो हो हो.
आणि उद्यापासून मात्र मग दक्षिणी भागातून महाराष्ट्राचे पाऊस कमी व्हायला लागेल.
हो हो हो.
तर मग तो साधारणपणे की 29 पर्यंत हलक्या स्वरूपात पडत राहील, परंतु नंतर कमी होईल तो.
हो.
मग मान्सूनचा जो जोर आहे किंवा परतीच्या पावसात जोर कमी होईल 30 तारखेपर्यंत.
हो.
आणि मग ऑक्टोबरमध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून जशा सिस्टम तयार होतील तसा पडणार आहे, म्हणजे एकदम उघडीप राहणार नाही.
हां, अधूनमधून समज.
हा 10 तारखेपर्यंत अधूनमधून पाऊस येत राहील काही विभागात, तो सर्वत्र नाही पडणार.
हो हो. आता सध्या तरी साहेब इकडं जालना जिल्ह्यात खूप ढगाळ वातावरण आहे, असं वाटू लागलं की 1-1.5 घंट्यातच पाऊस चालू होतो काय पण मोठा.
हो हो, आज आहेच ना पावसाचं वातावरण आहे चांगलं.
हो का? तर साहेब आज उद्या कोणत्या कोणत्या भागात पडू शकतोय थोडक्यात इकडं?
हा, तुमच्या पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बीड या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे.
हो हो. हो हो.
त्यानंतर वरती बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्ध्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत.
हो. हो हो.
आणि इकडे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात पाऊस होईल, खास करून पश्चिमी भागात जोर राहील.
हो हो.
आणि अहिल्यानगरच्याही भागात पाऊस आहे. आज रेड अलर्ट आहे ठाणे, पालघर, पुण्या, सातारामध्ये.
हो.
तर एकूणच वातावरण आज जोरदार पावसाचं आहे.
हो हो साहेब, आता ते तर तुम्ही म्हणे मागील काळात की आता शेतकऱ्यांचे समज भागून जाईल म्हणे परत, म्हणजे आता सध्या तर पुरतं, कारण की भरण्या वाचून की बरेच काही शेतकऱ्यांचे मोटर चालू करण्याचं बंद करायचं परेशान होतं, तर ते पावसाने मिटून टाकलं साहेब ते परेशानी पूर्ण त्यांची, असं मला हां, ते ते तुम्हाला फोन केल्याच नंतर त्या दिवशी आपण परत हवामान तज्ञ डख साहेबाला पण फोन केला, त्यांनी पण हाच अंदाज सांगितला होता की पाऊस येईल म्हणे.
हो हो. हम्म.
हो, तर नक्कीच साहेब अंदाज 100% ठरले साहेब तुमचे पण आणि त्यांचे पण.
ते आता काय आपण अभ्यास आहे, तो प्रयत्न करतो आपण शेतकऱ्यांसाठी तळमळीने.
हो हो, नक्कीच साहेब. शेतकऱ्यांच्या आता त्या बऱ्याच काही त्यांच्या व्हिडिओ खाली कमेंट येत होत्या की बांगर साहेबांनी कॉल करा आणि विचारून, म्हणून म्हणलं साहेबांना कॉल तरी करा, कारण की
हो आहे ना, अजून पाऊस आहे, पाऊस पूर्णपणे उघडलेला नाहीये. महाराष्ट्रात ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या ठिकाणी अजूनही पावसाची शक्यता आहे.
हो.
आणि साधारणपणे परतीचा पाऊस हा मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा पडतो. त्यामुळे अजून ते वातावरण अधूनमधून राहणार आहे.
हो हो.
त्यामुळे आणि मला वाटतं आवश्यकता एवढा पाऊस झालेला आहे. आता जो पाऊस पडेल तो अतिरिक्त असेल. बऱ्याच लोकांची सोयाबीन काढणीला आलेली आहे, त्याच्यामुळे आता त्यांना पावसाची उघडीप हवी आहे. तर 29 तारखेपासून पुढे जवळपास 1-2 तारखेपर्यंत उघडीप आहे, तर त्या काळात त्यांनी आपलं सोयाबीन काढून घेतलं पाहिजे.
हो. हो, नाही साहेब, तुमचा अंदाज द्यायला बरोबर आणि डख साहेबाचा तुमचा तो अंदाज मागेल पालताना तर बऱ्याच लोकांनी हार्वेस्टरना काढून घेतले ज्यांचं जास्त क्षेत्र होतं सोयाबीनचं त्यांनी.
नाही मग वाचलं ना सोयाबीन त्यामुळे त्यांचं.
हा, तर त्यांचं वाचलं म्हणजे त्याला पाणीच लागलं ना साहेब एक दोन दिवसात त्यांनी आता उगा काही किंचित लोकांचं काढायचं बाकी म्हणजे त्यांचे असं वावरात जाऊ शकत नाही मशिनरी वगैरे किंवा त्यांचं याचं शेतीची कामं जास्त असतात अशा लोकांचं.
हो,
साहेब आता हा पाऊस परतीचा आहे का?
बरोबर आहे, बरोबर. हो, हे परतीचाच पाऊस आहे ना. कारण कसं असतं, राजस्थानमधून एकदा मान्सून परत फिरला आणि वारे बदलले की आपण त्याला परतीचा पाऊस म्हणतो, त्याला मान्सूनचा म्हणता येत नाही.
हो हो.
कारण नैऋत्य मान्सूनच्या दोन शाखा असतात, एक पश्चिमी शाखा असते आणि एक पूर्व शाखा असते. तर सध्या पश्चिमी शाखा वीक असून पूर्व शाखा जोरदार आहे, परंतु वारे हे ईशान्य आणि उत्तरेकडून असल्यामुळे हा परतीचाच पाऊस आहे.
हो हो. हो. बरोबर आहे. नाही तेच म्हणलं कारण की परतीचा बऱ्याच काही लोकांचं म्हणणं होतं की बुवा हा पाऊस जो की अवकाळी पाऊस या दिवसाचं पडतच असते, याला परतीचा पाऊस म्हणत नाही. शेतकऱ्यांच्या असं व्यक्तिगत भावना व्यक्त.
नाही, आता परतीचा पाऊस जर म्हटलं ना तर मग ते मग कधी पडणार आता? कारण आता मान्सून तर परत फिरला आणि मग मान्सून परत फिरल्यानंतर एकदा मान्सूननी परत निघून गेला की मग जो पाऊस पडतो तो अवकाळी असतो.
हो हो, बरं आता मग. बरोबर.
आणि मग मान्सून आता एकदा राजस्थानमधून मागे फिरला की तेव्हापासून जो पाऊस पडतो त्याला आम्ही परतीचा पाऊस म्हणतो.
बरोबर साहेब, आता हा पाऊस तर जायलाच पाहिजे आता, कारण की पावसाची आवश्यकता तर नाही, कारण की जे ज्यांची समज कपाशी आबाची लवकर लावलेली त्या कपाशीला आता जे बोंडे असतात ते सडते इथून पुढे जर की जास्त पाऊस पडला तर.
नाही, आता पाऊस कमीच होईल ना.
हा ते.
28 तारखेपासून पाऊस कमीच होणार आहे आणि जो काही पडणार आहे तो मध्यम स्वरूपाचा विरळ पडणार आहे.
हो हो.
त्यामुळे तो तसा फार नुकसानकारक नसेल, शेतकऱ्यांना तेवढा तो वेळ देणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे आता काय आजच्या दिवस जर अपवाद सोडला, आजचा उद्याच्या दिवसात थोडा आहे काही भागामध्ये जोरदार, पण मग नंतर तर पाऊस कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचं पिकं वाचवता येतील.
हां हां. नाही ते काय होतं साहेब, जे लवकर पहिला माल धरलेला असतो ना कोणत्या पण कपाशी असो किंवा इतर काही शक्यतो कपाशीच असतं आमच्या इकडे जास्त कपाशीच लावायचे शेतकरी, तर त्याची खूप जास्त नुकसान होते जर कधी पाऊस चालू राहिला तर, कारण की सडून जातं.
आता नाही नुकसान होणार, कारण आता कपाशी बोंड याच्या पद्धतीमध्ये आहे आणि त्यांना बोंड वाळून फुटायला वेळ आहे अजून, त्याच्यामुळे ते वाचतील, त्याला काही अडचण नाही येणार.
हा नाही आमच्या इकडे काही की नाही का लवकर म्हणजे जूनची 2-4 जूनची म्हणजे ते याच्यात राहत नाही का धूळ पेरणी, तर त्याच्यात लागवड केलेली आहे बऱ्याच काही शेतकऱ्यांनी.
हा, तर मग ते थोडं तर कसं थोडं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतं, कारण पावसापुढे कोणाचाच विलाज नसतो ना.
हो. बरोबर.
त्यामुळे मग थोडं त्यांनी सावध राहावं की जेवढी उघडीप मिळेल तेवढ्याच्यात कापूस काढून घ्यायचा, वेचून घ्यायचा तो.
बरोबर. ओके, नक्कीच साहेब. समजा अंदाज खरं साहेब 100% ठरला, त्यामुळे म्हणलं साहेबांना परत एकदा कॉल करून विचारून घ्या म्हणलं शेतकऱ्यांचे काही प्रश्न.
धन्यवाद ना, तुम्ही आमचा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताय त्याबद्दल तुमचे आभार.
हो, आणि साहेब तुम्ही सांगितलं होतं की थंबनेल वगैरे ते जी तुमची रिअल आपण बोलतो ही सेटिंग असते, कारण की ज्यांना पाहायचं ते पाहते, ज्यांना नाही पाहायचं ते नाही पाहत. परंतु ज्या शेतकऱ्यांना अंदाज आता मागचा व्हिडिओ तुमचा जवळपास मला तर 20-25 हजार प्लस गेला, तर चांगले पॉझिटिव्ह कमेंट त्याच्या झाल्या आणि परत शेतकऱ्यांना जो अंदाज लागत होता तेच भेटला.
नाही, हरकत नाही.
ओके.
बघा, मी काय म्हणतो की आपल्याला व्ह्यूज मिळावेत किंवा आपला व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणून तो बनवायचा नसतो.
हो, बरोबर साहेब.
तर ते मार्केटिंगचे व्हिडिओ वेगळे असतात आणि आपण जेव्हा शेतकऱ्यांच्या सहानुभूतीने किंवा शेतकऱ्यांना मदतीच्या हेतूने व्हिडिओ बनवतो तेव्हा ते आपण साधाच बनवायचा आणि मग साधारण शेतकऱ्यांना अंदाज येतो की आणि खरेपणा कळतो त्याच्यातनं.
हो, नक्कीच साहेब.
आणि जे आपले खात्रीचे सबस्क्रायबर असतात ते आपले व्हिडिओ बघत असतात.
हो, रेग्युलर रिटर्निंग वर येतो साहेब.
हो.
ओके ओके, धन्यवाद साहेब.
ओके ओके, धन्यवाद.